नमस्कार. आज या ठिकाणी आज आपण वशी गावामध्ये आहे. प्रदीप जाधव साहेबांचा हा प्लॉट खोडव्याचा आहे आणि हा प्लॉट 30 गुंठ प्लॉट आहे. याच्यामध्ये लागण 52 टन निघालेले आहे आणि जवळपास हा 1.5 महिन्याचा खोडवा आहे. आणि या ठिकाणी आज पहिली फवारणी या ठिकाणी आपल्या संस्थेच्या माध्यमातून होत आहे आणि त्याच्यामध्ये आज या ठिकाणी ॲग्रोबुस्टर 300 ml आणि त्याच्यामध्ये 13-40-13 1 किलो अशा पद्धतीने ही पहिला स्प्रे आज 1 मार्चला होणार आहे. आणि यानंतर बरोबर 10 दिवसानं याच्यामध्ये दुसरी आळवणी होणार आहे. ॲग्रोबुस्टर 2 लिटर, त्याच्यानंतर 5 किलो गूळ, 3 किलो 5 किलो दूध आणि 3 किलो गूळ अशी ही दुसरी पहिली आळवणी पण याला बरोबर आजपासून 10 दिवसांनी या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी आपण बघूया की आज हा ऊसाची कंडिशन पाहिली तर अगदी 1-1.5 फुटापर्यंतची सरासरी 1 फूट 1.5 फूट अशी उंची आहे. तर यानंतर आपणाला बरोबर 30 दिवसानं या ठिकाणी रिझल्ट बघायचा आहे. त्यामध्ये 30 दिवसामध्ये आपणाला एक आळवणी आणि 2 स्प्रे या ठिकाणी घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा काय बदल दिसतो ते आपण बरोबर 30 दिवसांनी या ठिकाणी बघणार आहे. तर ठीक आहे, धन्यवाद.
आज आपण गाव वशी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, साहेबांच्या ऊसाच्या शेतामध्ये हजर आहे. हे दुसऱ्या वर्षाचं पीक आहे, म्हणजे खोडवं पीक आहे. आपण यांना 1 मार्च 2025 रोजी या प्लॉटला व्हिजिट केली होती आणि व्हिजिटनंतर आपण यांना मिशन ऑर्गॅनिक इंडिया अंतर्गत रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय म्हणजे खर्च आदा आणि उत्पादन जादा ह्या हिशोबानं साहेबांना ट्रीटमेंट सांगितलेली. साहेबांनी ती संपूर्ण पूर्ण करून घेतली. आजची तारीख आणि साहेबांनी काय काय केलं आपण साहेबांच्याकडूनच ऐकून घ्यायचं आहे. हा प्लॉट जे आहे कृष्णात पाटील साहेबांच्या मित्रांचा प्लॉट आहे. कृष्णात पाटील साहेब नमस्कार.
नमस्ते सर.
आपण बरोबर 1 मार्चला भेट झाली आपली.
हो.
आपण ह्या प्लॉटवर आलो आणि ट्रीटमेंट चालू व्हायला किती दिवस गेले?
अंदाजे एक 5 मार्चपासून याला ट्रीटमेंट सुरुवात झाली.
5 मार्च पासून सुरुवात झाली.
हां, आजची तारीख 15 मे.
आजची तारीख 15 मे 2025, म्हणजे मार्चचा पूर्ण महिना, 2 महिने 10 दिवसानंतरचा हा बदल आहे.
म्हणजे अंदाजे 2 महिने 10 दिवस हा बदल आहे.
पूर्वीचा व्हिडिओ आपला आहे ते फूट सव्वा फूटचं खोडवा आहे,
हो, पहिला जो व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये अगदी 1 फूट 1.25 फूटच ऊसाची उंची होती.
उंची होती, भरणी केलेली होती,
खोडवा नुसती भरणी केलेली होती ना, भरणी सुद्धा केली नव्हती, भरणी पण आपणच केलेली आहे आपल्या मिशन अंतर्गतच.
बरोबर. मिशन अंतर्गत भरणीसाठी साहेबांना मी मारतोय 30 गुंठे क्षेत्राला जवळजवळ 70 ते 90 किलो रासायनिक लागवड आपण ह्याला भरणीला सांगितलेले
हो हो, अगदी 70 ते 80 किलोच लागवड आपण याला वापरलेली आहे.
वापरलेले आहे.
हां, अंदाजे
त्याच्यानंतर मला वाटतं ट्रीटमेंट आपण आळवणी आणि फवारणी घेतली. त्या आळवणीमध्ये जैविक जे टॉनिक आहे आपण किती लिटर सांगितलेलं साहेबांना?
पहिल्या आळवणीला 500 ml सांगितलं होतं, त्याच्यानंतर फवारणीसाठी 300 ml आणि त्याच्यानंतर पुन्हा आणि 500 mlची एक आळवणी घातली आणि पुन्हा 200 ml फवारणीसाठी, टोटल 1 लिटर 600 ml वापरलेला आहे.
बरोबर. बरोबर. टोटल 1 लिटर 600 ml सुपर ऍग्रो बुस्टर आपण ह्याला वापरलेला आहे.
वापरला आहे.
आणि त्याच्यानंतर मला वाटतं रासायनिक लागवड जे असेल हे आपण सगळी वापरली, म्हणजे ड्रिंचिंगला सुद्धा आणि फवारणीला सुद्धा.
हां, हो हो.
आज आपण व्हिडिओमध्ये बदल बघू शकतो. तुम्ही जरा पाला असं धरून हात वर उंच करा बघूया. माझी उंची 6 फूट आहे आणि माझा हात वर गेलं तरी पाल्याच्या शेंडापर्यंत माझा हात जाऊ शकत नाही. साहेबांचं
अंदाजे जवळपास 7 ते 8, 8 8.5 फुटापर्यंत जी उंची आहे.
उंची झालेली आहे. आपण जरा फुटवा मोजूया. त्यावेळेला फुटवा सुद्धा कमी होता. फुटवा किती झालाय बघूया जरा. एका थांबाला 1 2 3 4, इकडे माझं 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19, 19 नंतर 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 33 आणि एक 34 35. अजून काय मागं पुढे दिसणार तर कमीत कमी 35 फुटवा आपला झालेला आहे. तर मिशन ऑर्गॅनिक इंडिया हा सक्सेस झालेला आतापर्यंत आपल्याला दिसत आहे. पुढचे बरेच व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. पिकामध्ये आणि काय काय बदल झाला आपण व्हिडिओमध्ये सगळा प्लॉट बघू शकतोय. परत आपण 2 महिन्यानंतर पावसाळा मला वाटतं जूनच्या शेवटपर्यंत आपण परत याला एक व्हिडिओ करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व प्लॉट किती पेरे झाले, किती कांड्या झाल्या, कांड्याची लांबी रुंदी सगळंच आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद.